मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग पंचावन्न. और आहिस्ता कीजिए बातें. ती डोळे पुसून जरा कुठे सावरते तोपर्यंत तो बरसला. तुम्ही उशीर का केला? त्रासिक स्वर अन कपाळावरच्या आठ्या परतल्या. उशीर कुठे? आत्ताशी अकरा वाजून तीन मिनिटं झालीत. घड्याळात पाहात तिने आश्चर्य व्यक्त केले. पण मी तर पावणे अकराला आलो ना, त्याचे ठणकावून सांगणे. काय? ओलसर डोळे मोठे झालेच. येस, मला वाटलं तुम्हीही लवकर येणार. मी का लवकर येईन? तुम्ही अकरा म्हणालात, मी अकराला आले. पण ऑफिसमध्ये तर तुम्ही हरेक मीटिंगला पंधरा मिनिटं आधीपासूनच हजर असता. हो, कारण तिथे सगळी अरेंजमेंट ओके आहे ना. Laptop, L C D, presentation, settings ते सगळं चेक करायचं असतं. प्रेझेंटेशनचा धावता आढावा घ्यायचा असतो, म्हणजे मीटिंगमध्ये व्यत्यय नको म्हणून लवकर येते. आणि हे सुप्रीम हाऊस नाही. सुप्रीम हाऊसवर दिलेला अवाजवी जोर अन तो चिडचिडला. मेघा, दरवेळी माझ्या हाय होप्सवर पाणी फिरवा. पंधरा मिनिटं जास्त मिळतील असा विचार केलेला. पण मिस्टर मेहरा, हे नवलच आहे. अकराच्या ऑफिस मीटिंगसाठी दहा वाजून एकोणसाठ मिनिटं आणि तीस सेकंद झाले असताना कॉन्फरन्स रूममध्ये एंट्री करणारे सी एफ ओ जी आज चक्क पंधरा मिनिटं आधी कसे? Because हे सुप्रीम हाऊस नाही आणि मी इथे सी एफ ओ म्हणून आलेलो नाही. त्रागा सुरूच. या राईट, I know तुम्ही जियाचे डॅड म्हणून स्कूलमध्ये आला आहात आणि मी आर्याची मॉम म्हणून. No, I am Rajiv, just Rajiv, waiting for me, I mean I was waiting for you. Rajiv, फक्त एकदा म्हणा ना, राजीव वेटिंग फॉर मेघा, छान वाटतं. अच्छा, मग पंधरा मिनिटं काय केलं? मान खाली घालत गालातलं हसू लपवत तिचं हातातल्या कड्याला गोल गोल फिरवणं. वाट बघितली, अजून काय? हां, काय? I mean I was reading article about G S T but couldn't concentrate. Rajiv ठीक आहेत ना? यांच्या एक्स्ट्राऑर्डिनरी कॉन्सन्ट्रेशनचं काय झालं? ऑफिसमध्ये तर समोर जाऊन उभे राहिलो तरी लॅपटॉपमधली नजर वर उचलत नाहीत. चलो जल्दी, you already wasted four minutes. घड्याळात वाजलेले अकरा चार, त्यावर त्याने टकटक केले. नेहमीचीच सवय अन कमालीची घाई. बट मिस्टर मेहरा, तुम्हीच म्हणालात ना, time you enjoy wasting is not wasted time. तिच्या खुदकन हसण्यावर तिच्याकडे रागातच पाहिले.
पण अशी वाट बघत वेळ घालवणं it's painful. मला तर वाटलं तुम्ही येणार की नाही. मी किती कॉल्स केले. अजिजीने म्हणाला. अन ती चाट. काय कॉल्स? गडबडीत पर्समधून मोबाईल शोधून बाहेर काढला. आठ मिस्ड कॉल्स तीस मिनिटात. शेवटचा दहा अठ्ठावन्न. असे काय हे? म्हणजे मी कार स्टार्ट केली तेव्हापासून हे कॉल करत होते? एवढी आतुरता भेटण्यासाठी? देवा, मला माहीत असते तर लवकर निघाले असते. मिस्टर मेहरा, मी ड्राईव्ह करत होते आणि फोन पर्समध्ये. मला कसं समजणार? आणि मी येणारच होते ना, मग एवढे कॉल्स? तिनेही समजवण्याचा प्रयत्न केला. माझ्या टेन थर्टीच्या मेसेजला तुम्ही रिप्लायच दिला नाही. काहीतरी लिहायचे ना की ऑन the way आहे, निघाले आहे किंवा लेट होणार आहे. I was worried. Okay, sorry ना. कान पकडू का? मोबाईल सकटच हात कानाला लावला, पण त्याचा त्रागा काही ओसरेना. एकतर ते तीन दिवस तुमच्या फोनची वाट बघत घालवले आणि आज पुन्हा तेच. गप्प बसा आता. पुन्हा तोच विषय काढून भांडणार आहात का? मग ना मी जातेच. उगाच धावत पळत आले, मीच मूर्ख. वळली अन सरळ मेन गेटकडे चालू लागली. घाबरून पुढे येत हा तिच्या वाटेत उभा, तिची वाट अडवून. सॉरी सॉरी, प्लीज थांबा. I think me overreact केले. मग काय, सारखं असं बोलून का दुखावता? दोघांची चूक होती ना, दोघांनी सॉरी म्हटलं ना, तरी पुन्हा तेच. गाल फुगवून अजूनही खाली बघत होती. पुन्हा पाणी आलंच डोळ्यात. त्याच्याच रुमालाला पुसलं. हो सॉरी, जरा जास्तच रेस्टलेस झालो मी. I mean आधी कधी कोणाची अशी वाट पाहायची सवयच नव्हती ना. And now it's all new. Maybe I am not good at handling such situations. I hope you understand. पुन्हा एकदा वाकून तिच्या डोळ्यात बघत तिला सॉरी म्हणण्याचा प्रयत्न. Yes, I do understand. Tension येते, पण असे डिस्टर्ब होत जाऊ नका. तुम्ही म्हणालात ना I will be waiting, मग मी येणारच, हे लक्षात ठेवा. नक्की? तिच्या डोळ्यात पुन्हा एकदा खोलवर पाहत त्याचा प्रश्न. हो, अगदी नक्की. पुन्हा एकदा तीही हरवली त्याच्या डोळ्यांच्या डोहात. हातातला फोन थरथरला आणि भानावर आली. ओशाळून नजर झुकवलीच. चला, now you wasted two more minutes. जरा जोरातच आवाज केला की त्याने तंद्रीतून बाहेर यावे. पुन्हा एकदा डोळे पुसून रुमाल पर्समध्ये सरकवला.
मेघा, माझा हा दुसरा रुमाल तुमच्याकडे. पहिला अजून परत दिला नाहीत. जपून ठेवलाय का? आणि अजून एक गोष्ट, माझे कफलिंक्स असू दे तुमच्याकडेच. माझ्या वस्तू तुमच्याकडे आणि तुमच्या माझ्याकडे. तुमचं पेन जपून ठेवलं आहे मी माझ्या कपाटात आणि लाडूचा डब्बा मॉमकडे आहे, एक माझ्या शांघाय बॅगमध्ये. I hope Mom माझी बॅग परत ओपन करणार नाही. वळून ती जिन्याकडे चालू लागली. एका हातात पर्स सांभाळत एका हाताने स्कर्ट पकडला आणि पायरीवर पहिले पाऊल ठेवले. स्कर्टमध्ये अडकून धडपडू नये याची काळजी घेत मान खाली घालूनच चाललेली. पण नजरेच्या कोपऱ्यातून कुठेतरी जाणवत होतं की त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपण्यात गुंतलेली. हे असे का बघत आहेत? जणू काही पहिल्यांदाच भेटत आहोत. मी काही विचित्र दिसत आहे का? उगाच घातला का हा ड्रेस? साडीच नेसायला हवी होती का? नाही, पण डोळ्यात कौतुक तरी जाणवतंय त्यांच्या. राजीव, असे एकटक नका बघू. नकळतच स्कार्फ नीट केला. केस कानामागे अडकवले. प्रत्येक पावलागणिक लडीच्या घुंगरांची छुनछुन. तिच्यासोबत चालणारा तो तिच्या या नाजूक हालचाली टिपत होता. मेघा, वाय I feel की उशीर होण्यामागे मुख्य कारण हे आहे की एवढे छान तयार होण्यासाठी वेळ गेला. आज माझ्यासाठी खास स्पेशल लुक का? गॉड, खूप यंग दिसत आहात या आउटफिटमध्ये. Skirt and kurti, like college girl. तसे साडीतही तुम्ही सुंदरच दिसता, बट I know ऑफिससाठी तो साडीतला सिम्पल लुक तुम्ही ठरवलेला आहे. परफेक्ट प्रोफेशनल ड्रेस कोड आणि तो तुम्ही कधीच बदलत नाही. I like that. इथे जिन्यावर बसलेलो, कुणीतरी धावत गेला असं जाणवलं, पण पाठीमागून कसं ओळखणार? मग तुम्ही टर्न केलं अँड I was shocked. स्तब्ध झालो तुम्हाला असे पाहून. तुम्ही पुढे गेलात आणि भानावर आलो. मेघा, एवढ्या डिफरंट लुकमध्ये इमॅजिन केलं नव्हतं. हे असे कधीतरी वेळ काढून तयार होणे, कदाचित या खास भेटीसाठी, मे बी माझ्यासाठी. तुम्ही मेकअप तर केलेला नाही, कारण डोळ्याखालचे डार्क सर्कल्स लपवण्याचा प्रयत्न तुम्ही कधीच करत नाही. स्वतःला आहे तसं ॲक्सेप्ट करणं, it's good. पण मग तुमचे गाल पिंकिश टच कसे काय? रडलात म्हणून? Maybe. Megha, you are looking gorgeous. जिन्यावर सोडलेले आयपॅड आणि बॅग उचलली अन पुढे निघाला.
मी तुमच्यासमोर ओल्डच दिसत असेल ना? हां, आता यंग तर मीही नाही. श्वेता सजेस्ट करत होती, अभिबरोबर सलॉनला जाण्याचा हट्ट, जरा यंग दिसशील. आता ओल्ड आहे तर आहे, just accept it. And I am not fan of facial and all, I don't have time. एवढा वेळ तिथे कोण बसणार? म्हणाली, फेशियलने जरा रंग उजळेल. कशाला? हम थोडे सावले हैं तो ठीक है. आता या वयात गोरा होऊन काय करायचं आहे? महिन्यातून एकदा हेअरकटसाठी जावे लागते. That is enough for me. That reminds me, उद्या जावे लागणार आहे. वाढलेल्या केसातून हात फिरवला. पण मेघाचे केस खूप छान आहेत. ती पुढे, हा पाठी आणि तिच्या मोकळ्या केसांना न्याहाळणारी त्याची नजर. हे काय, मेघाचे केस? तुम्ही हेअरकट केला? अचानक ओरडला. तिने दचकून वळून पाहिले तर तिच्या केसांवर रोखलेली त्याची नजर. तिने पाहताच ओशाळून हातातील आयपॅडकडे वळवली. काय? नाही, म्हणजे ते हो. Yes, definitely. Last संडेपेक्षा तुमच्या केसांची लेंथ लहान वाटत आहे, शेप वेगळा वाटत आहे. का कापले? आता आयपॅडमध्ये बघतच त्याचं बोलणं सुरू. पण चेहऱ्यावरचा त्रासिक भाव काही लपत नव्हता. मिस्टर मेहरा, ते फक्त ट्रिम केलेत, जस्ट दोन इंच. देवा, माझे केस आहेत, कापायचे की नाही मी ठरवेन ना. पण का? एवढे सुंदर केस आहेत, का कापायचे? आ? तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलेले त्याच्या लक्षात आले. राजीवना काय झालंय आज? केसांचं कौतुक आणि निरीक्षण एवढं बारकाईने. Sorry, I mean you are lucky की एवढे लांब केस आहेत. अँड मग ते छोटे झाले तर? I mean God, me directly केस सुंदर म्हणालो. माझा उद्देश चुकीचा नव्हता. Hope she is not angry. ते स्प्लिट एंड्स होते म्हणून ट्रिम केले, दुसरा काही ऑप्शन नव्हता. वाढतील परत. तिचा समजावणीचा स्वर. एवढं काय, केस तर आहेत, त्यासाठी एवढं काय वाईट वाटून घ्यायचं? मला कधीचे कापायचे होते, शेवटी काल संध्याकाळी मुहूर्त लागला तर यांचे भलतेच. हां, आता माझे केस काही सिल्की स्ट्रेट नाहीत, वेणी आणि अंबाड्यामुळे केसांना थोडी नागमोडी वळणं आहेत, म्हणून स्लाईट यू शेप दिलाय. येस मिस जोशी, केस वाढतील, I know, पण ॲज पर डर्मेटॉलॉजी आपले केस एका महिन्यात फक्त अर्धा इंच वाढतात, फक्त अर्धा इंच.
त्याने तर्जनीचं पेर तिच्यासमोर धरलं. त्या अर्धा इंचावर अजूनच जोर. जणू काही केस कापून तिने गुन्हा केला आहे आणि आता परत कसे वाढणार म्हणून याच्या डोळ्यात काळजी. सो चार महिने जातील तुमचे केस सेम लेंथचे होण्यासाठी. चार महिने. Do you realise? आत्ता कट केले तर ठीक आहे, it was necessary, पण पुन्हा कापू नका. Just take good care of your hairs. तिला ठणकावून दोन पायऱ्या पुढे चालू लागला. ती तशीच उभी, स्तब्ध. राजीव, आत्ता वाटत आहे अंबाडाच बांधायला हवा होता. धुतलेले अन सुकवायला वेळ नव्हता म्हणून तसेच मोकळे सोडले. असेही क्वचितच मोकळे सोडले. पण यांचं काय लक्ष? आता मला सारखं वाटत राहील की हे केसांचं निरीक्षण करतात. म्हणजे लास्ट संडे पण मला का जाणवलं नाही? सहज मागे वळला. चला, हातानेच इशारा केला. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी दिसत होती. मेघा, तुम्हाला समजत नाही का? आवडतात मला तुमचे हे लांब मोकळे केस. Thank God जास्त कापले नाहीत. आणि I think तुम्ही ते स्ट्रेटनिंग का काय ते करत नाही, तसेच नॅचरल वेवी ठेवता, सो ते अजूनच छान दिसतात. दुसऱ्या मजल्यावरचे स्कूल कॅन्टीन. काही ठराविक टेबल्स सोडली तर पूर्ण रिकामे. काहींवर टीचर्स तर एक दोन टेबल्सवर सिनियर स्टुडंट्स दिसत होते. दहावीच्या वेकेशन बॅचची मुले असावीत. आणि दूरच्या एका टेबलावर तरुण मुलामुलींचा ग्रुप, साधारण बावीस तेवीस वयोगट. गप्पांवरून जाणवले रियुनियनसाठी भेटले असावेत. कारण सतत अरे सात साल पहले ये ऐसा नहीं था और वो वैसा नहीं था, आठवणींना उजाळा देत गप्पा थट्टा मस्करी सुरू होती. मेघा आणि राजीव आत शिरता क्षणी त्यातली काही डोकी वळली. त्या अनोळखी चेहऱ्यांवर आश्चर्य आणि काही प्रश्नही जाणवले. खिडकीजवळच्या टेबलवर बसत बाहेर डोकावले तर त्या दिवशीचा वड आणि पार दृष्टीस पडला. नकळतच हसू आले दोघांच्याही ओठावर. राजीव, गेल्या शनिवारी इथेच भेटलो तेव्हा माझी द्विधा मनस्थिती होती. मुलींना कसं सांगायचं, घरच्यांना काय बोलायचं. आपण पुन्हा असे भेटू हे तर स्वप्नातही वाटले नाही. पण आज मेघा, आज आपण एकत्र इथे बसून गप्पा करत आहोत. माझे एक स्वप्न तर पूर्ण झाले आहे, वीकेंड भेटींचे. आणि माझ्या इतर स्वप्नांना तुमची मूक संमतीही मिळाली आहे. जसे हे स्वप्न पूर्ण झाले तसेच आयुष्यभराच्या सोबतीचेही होईल. आपली प्रेमाची चौकट पूर्ण होणार. खिडकीबाहेर पाहणाऱ्या तिच्या चेहऱ्यावरचे गोड हसू. राजीवचा फोन वाजला. मिनिटभर त्याचे फोनवर बोलणे. खरगपूरच्या प्लांट हेडचा कॉल. समजले तिला. गेल्या शनिवारची प्लांट व्हिजिट तिच्या म्हणण्यावरून कॅन्सल करणारा तो. त्या दिवशी उलगडलेली ही नवीन नाती.
त्या नात्यावर प्रचंड विश्वास ठेवणारा तो अन आता त्याच्यासोबत नकळत गुंतलेली ती. चहा की कॉफी? त्याच्या प्रश्नावर दचकली. पर्सकडे पाहिले. चहा. त्यात काय शंकरपाळीचा डब्बा आहे का? तिच्या पर्सकडे पाहत विचारले अन ती खळखळून हसली. नाही, पण असे काही आहे ज्यासोबत चहाच हवा. She is impossible. काही ना काही असतेच पर्समध्ये. हसतच उठला. ती त्याचे हसणे मनात साठवत तशीच त्याला दूर जाताना बघत राहिली. राजीव, आज हा grey and white flannel shirt छान दिसत आहे. तुमच्या उंचीला हे चेक्स डिझाईन शोभून दिसतात. पण केसांचा असा अवतार का केला आहे? म्हणजे विंचरलेत पण नीट बसलेले नाहीत. आज हेअर जेलला सुट्टी दिली वाटतं. I think you need haircut. बापरे, असे बोलायला नको, नाहीतर पुन्हा केसांच्या वाढीवर लेक्चर. पण आज एक गोष्ट तर समजली, तुमचे थोडेसे केस व्हाईट आहेत, मध्ये मध्ये डोकावत आहेत. गेला महिनाभर ऑफिसमध्ये असताना कधी कळले नाही. पूर्ण काळेच वाटायचे तुमचे केस. नक्कीच हेअर कलर करत असणार. मला आधी कधीच जाणवले नाही. का आज मी जरा जास्तच निरीक्षण करत आहे? असं होतं का? खूप दिवसांनी भेटल्यानंतर आपण चेहरा न्याहाळत राहतो. मेघा, स्टॉप it. काहीही काय. पण एक आवडलं, आज जसे आहात तसे माझ्यासमोर आलात. छान वाटले. म्हणजे मेघाला भेटायचे आहे तर केस कापूयाच किंवा कलर करूयाच हा अट्टाहास नाही. असंही कामाचा स्ट्रेस आहे, केस पांढरे होणे साहजिक आहे. जसे आहात तसे छान आहात. नकाच करू हेअर कलर. आवडली तुमच्या ह्या केसांची ही स्टाईल पण. म्हणून माझ्या केसांचं निरीक्षण चाललेलं का? मलाच ओरडले, केसांची काळजी घ्या. तो चहा कॉफी घेऊन येईपर्यंत बाबांना फोन लावला. सव्वा अकरा होत आलेले. तळेगावपर्यंत पोहोचले, अजून तासभर जाईल असे कळले. बाबा, बाकरवडी आणि आंबा बर्फी विसरू नका हां. आपल्यासाठी वेगळे आणि एक एक्स्ट्रा पॅकेट, हेही हळूच सांगितले. पोहोचल्यावर फोन करा. हे वाक्य चहा टेबलवर ठेवणाऱ्या राजीवच्या कानावर पडले. आई बाबा कुठे बाहेर गेलेत का? समोर बसत विचारले. हो, पुण्याला. उद्या माझ्या कझिनचं लग्न आहे. तुम्ही नाही जाणार? त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य. नाही. तिने नजर झुकवतच खाली पाहिले. का? फॅमिली फंक्शन आहे. राजीव, नको ना तो विषय. किती प्रश्न विचारतात हे.
हो, पण मी जियाला प्रॉमिस केलेलं शनिवार रविवार भेटायचं. जियाला प्रॉमिस केलं म्हणून? तिला समजावून सांगायचं ना की तुम्हाला आणि आर्याला जायचं आहे पुण्याला. तिने ऐकलं असतं. ती कधीच हट्ट करत नाही. अजूनही तुम्ही जाऊ शकता. मी समजावतो तिला. You and Arya should go. त्याने समजावण्याचा प्रयत्न केला अन ती चिडलीच. नाही जायचं मला. वैतागून त्याच्याकडे पाहिलं अन पुन्हा नजर झुकवली. Miss Joshi, what happened? त्याचा हळूवार आवाज अन आता तिला न सांगता राहावेना. मिस्टर मेहरा, ते फॅमिली फंक्शन्स, गेट टुगेदर्स, मग नातेवाईक भेटणार, माझ्या आयुष्यावर सर्वजण विशेष टिप्पणी करणार, तेच तेच प्रश्न पुन्हा विचारणार, त्यांच्या सजेशन्स, आर्याला बिचारी ग अशी ट्रीटमेंट मिळणार, ते सगळं ऐकून कंटाळले आहे मी. ती भडाभडा बोलून मोकळी झाली, पण त्याला हे सर्व ऐकून धक्काच बसला. Oh sorry, I can understand. एक मोठा उसासा टाकत तिने तशीच मान खाली घालत पर्स उघडली. ठेपल्यांचा डब्बा उघडून समोर ठेवला. पण तिची उदासी कुठेतरी त्याला खटकत होती. गॉड, मी का बोललो, मी का फोर्स केला? I can understand, single मॉमना relatives काय आणि किती बोलत असतील. मेघा स्ट्रॉंग आहे, फायनान्शियली इंडिपेंडंट आहे, आर्याची एवढी छान काळजी घेतात. स्टील सोसायटी आणि रिलेटिव्स बोलायचे बंद करणार नाही. मलाही लेक्चर मिळतेच. मीही रिलेटिव्सच्या घरी जात नाहीच आणि कुणी घरी आले की स्टडी रूममध्ये काम. Keep yourself busy. मी प्रश्न विचारून हर्ट केलं मेघाला. आता चिअरअप कसे करू? Miss Joshi, I am happy की तुम्ही नाही गेलात. त्याचा आनंदी आवाज ऐकून तिच्या दुःखी डोळ्यात हसू उमटलेच. का? नाहीतर मला हा यम्मी ठेपला खायला मिळाला नसता. ठेपला रोल करत चहामध्ये बुडवला अन मेघा आ वासून बघतच राहिली. ठेपला? खरंच? कसे लहान मुलांसारखे खात आहेत. किती ती घाई. Yes, I haven't had breakfast. Thanks हा डबा आणलात. एक ठेपला संपवून दुसरा उचललाच. का? ब्रेकफास्ट का नाही केला? बॅक टू बॅक मीटिंग्स होत्या. जवळजवळ अर्धा ठेपला तोंडात कोंबलेला अन आवाज घोगरा. Megha, thanks a lot. जाम कडकडून भूक लागलेली. बट I knew Megha माझ्यासाठी काही ना काही खायला घेऊन येणारच. She is angel. मी न सांगताही त्यांना सगळं कळतं.
तुम्ही घ्या ना. त्याने डबा तिच्याकडे सरकवला. मी खाल्ले सकाळी, हे तुमच्यासाठीच आहेत. नशीब मी डब्बा घेतला. कसे आहेत हे? ब्रेकफास्ट नाही केला? सकाळी सगळ्यांसाठीच ठेपले केले मी, आर्या जियाच्या डब्यालाही. तरीही चार ठेपल्यांचं पीठ उरलंच. फ्रीजमध्ये ठेवणारच होते की वाटलं बनवून डब्यात घेऊन जाऊ. राजीवना भूक असेल तर खातील. आणि हे खरंच उपाशी? राजीव, तुम्ही न सांगताही जाणवलं मला. काय आपले ऋणानुबंध आहेत खरंच कळत नाही. मिस्टर मेहरा, मीटिंग्ज एवढ्या सकाळी? Weekly update meetings, all regional offices. काही फॅक्टरी हेड्ससोबत डिस्कशन्स होती. एशिया रिजनच्या मीटिंग्स सकाळी संपवल्या, मॉर्निंग सिक्स टू टेनमध्ये, आणि युरोप अँड यू एस संध्याकाळी सहा नंतर. स्वीटूला स्कूलला सोडायला पण आज मनोज एकटेच आले. मला काम संपवायचे होते ना. आता तिसऱ्या ठेपल्याचा नंबर लागलेला अन मेघा केविलवाणेपणे त्याच्याकडे पाहत होती. राजीव, तुमच्या घरात पंचपक्वान्नांचं जेवण तयार असेल, पण तुम्हाला खायची शुद्ध नाही. का एवढा त्रास करून घेत आहात? संपू दे हे खाणं, आज बोलणारच आहे मी. तीन ठेपल्यांनंतर तृप्त होत त्याने चहाचा कप उचलला आणि ही बरसली त्याच्यावर. का केल्या एवढ्या ॲडजस्टमेंट्स? सांगायचं ना मला, मी हे सगळं प्लॅन केलंच नसतं. कालच ट्रॅव्हल करून आलात आणि सकाळपासून एवढी दगदग. It's okay, मला सवय आहे. चहाच्या कप आडून तिच्या डोळ्यातील काळजी टिपणारी त्याची नजर. सवय काय सवय? सतत कामात डोकं, स्वतःची काळजी घ्यायला नको, जेवणात लक्ष नाही, नेहमीची जागरणं. असं कोणी ब्रेकफास्ट स्किप करतं का? चेहरा बघा कसा थकलेला दिसतो आहे, डोळ्यांखाली सूज आहे. मगाचपासून तीन चारदा डोळे चोळलेत. नक्कीच स्क्रीनसमोर बसून त्रास होत आहे. पण कुणाला सांगायला नको, मलाही नाही, हो ना? Miss Joshi, don't worry. Don't worry काय डोंट वरी? आता काळजी वाटते तर वाटते ना. मीच मूर्ख, तुमचं कॅलेंडर आधी बघायला हवं होतं. शनिवारी टेक्नोसिसचं काम नाही म्हणून मी निवांत होते, पण तुम्ही तर बिझी असणारच. मला कळायला नको का? पण तुम्ही एका शब्दानेही मला सांगितलं नाही. Miss Joshi, I am not tired. आणि मला भेटायचं होतं म्हणून मी आलो. हो, भेटायचं मलाही होतं, पण माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला तर मला कसं चालेल? उगाच का हा भेटायचा अट्टहास? थांबायचं घरी, आराम करायचा. आपण फोनवर बोललो असतो ना. एवढी धावपळ करून भेटायची गरज नव्हती. इनफ. चहा संपवून कप जरा जोरातच टेबलवर ठेवला. पण तुम्ही. अरे इनफ म्हणालो तरी. जा, बोलू नका माझ्याशी. फुरकंटून खिडकीबाहेर बघत राहिली.
मिस जोशी. तिची पाणावलेली नजर अजूनही बाहेरच. Miss Joshi, look at me, I am okay. हळूच त्याच्याकडे बघितले. त्याच्या चेहऱ्यावरचे समाधानाचे हसू तिच्या चेहऱ्यावरही पसरले. तुम्ही माझ्यासाठी डब्बा आणणार मला माहीत होतं, म्हणून ब्रेकफास्ट नाही केला. काहीही तुमचं, पण अशी तडतड करत जाऊ नका. मिस जोशी, आपल्या रोजच्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला शांतपणे बसून बोलायला वेळ मिळत नाही. हो, मान्य आहे. तुम्हीच समजावलेलं की वीकेंडचा थोडा वेळ तरी फॅमिलीसोबत घालवायचा. Do you remember? या स्पष्टीकरणावर आनंदून तिची नजर झुकलीच. मग मी तेच करत आहे. त्यासाठी थोड्या ॲडजस्टमेंट्स कराव्या लागल्या तर what's a big deal? Rajiv, family, seriously? पण आज या शब्दावर माझा श्वास नाही अडकला. का बरं? पण पण हृदयाची धडधड नक्कीच वाढली. मेघा, do you realise तुम्ही ॲक्सेप्ट केलं की तुम्हाला मला भेटायचं होतं. आपण चौघं फॅमिलीसारखेच आहोत हे तुम्ही ॲक्सेप्ट केलं आहे. त्या दिवशी तुमच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. Today you are smiling. त्या हातातल्या कड्याशी किती खेळणार आहात? माझ्याकडे बघा. आणि अजूनही तुमचे गाल पिंकिश का? आता तर मी तुम्हाला रडवलंही नाही. दूर बसलेल्या त्या तरुण मुलांच्या ग्रुपमधून हसणे खिदळणे बंद होऊन गाण्याचे स्वर आले. और आहिस्ता कीजिए बातें, धड़कने कोई सुन रहा होगा. और आहिस्ता कीजिए बातें, धड़कने कोई सुन रहा होगा. लफ्ज़ गिरने ना पाए होठों से, वक्त के हाथ इनको चुन लेंगे. कान रखते हैं ये दरो दीवार, राज की सारी बात सुन लेंगे. और आहिस्ता कीजिए बातें. दोघांचेही लक्ष त्या गाण्याकडे वेधले गेले. जणू त्यांच्याच मनीचे भाव. गाणाऱ्या मुलाला आणि त्याच्यासमोर बसलेल्या मुलीला ग्रुपमधील इतर जण चिडवत होते. हम्म, लव्ह बर्ड्स, स्कूल स्वीटहार्ट्स. त्यांचे उत्साही आवाज या दोघांपर्यंतही पोहोचत होतेच. किंचित अवघडून मेघा मोबाईलमध्ये काहीतरी वाचण्याचा बहाणा करत होती. अन हे त्याच्या नजरेतून सुटले तर नवलच. मेघा, काय झाले? गाणे तर सुंदर आहे अँड सूट्स our situation. बोलायचं पण आहे, पण स्वतःला अडवायचं पण आहे.
राजीव, गाणं तर माझंही आवडीचं आहे आणि खरंही आहे ना? असेच हळूवार मनातच बोलून मनातलं समजता येतंय, तर शब्द हवेतच कशाला? ती मोबाईलमधून वर बघतच नाही हे जाणवून त्याने विषयच बदलला. सो आजचा प्लॅन काय आहे? कुठे जायचं आहे? चमकून वर पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर नॉर्मल हसू पाहून तिचं अवघडलेपणही कमी झालंच. That's a surprise. Jiya Arya सांगतील. बट काहीतरी सांगा. नो, त्यांचा प्लॅन आहे. Okay, I am eagerly waiting. Sweetu आणि आयूने काय प्लॅन केलंय?